मित्रांनो, लग्नाची बेडी या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. आत्तापर्यंत आपण पाहिलं होतं, सावीच्या बड्डेच्या दिवशीच स्कूल पिकनिक असल्यामुळे राघव, मधू, सिंधू मुलांसोबत पिकनिकसाठी आलेले असतात. सर्वजण खूप धमालसुद्धा करत असतात. तेव्हा सिंधू मनाशीच विचार करते, जर त्या दिवशी राघवने मधू सोडून माझा विचार केला असताना तर आपल्याकडे आज सेलिब्रेशनसाठी एक नाही तर दोन कारण असते. परंतु राघव, तुम्ही सगळं काही विसरलात. पण ठीक आहे, तुम्ही हे सगळं विसरण्यातच आपल्या सर्वांचं भलं आहे. बस आजचा हा दिवस असाच शांतपणे जावा म्हणून सिंधू देवाकडे प्रार्थना करत असते. तर इकडे स्कूल टीचर मधूला विचारत असतात की आता आपण निघायचं का, कारण अजून खूप साईट्स व्हिजिट करायच्या आहेत. त्यावर मधू म्हणते, मॅडम आपण थोडा वेळ थांबू शकतो का, कारण मी इथेच सावीसाठी केकसुद्धा मागवला आहे. एकदा केक कट करून सावीचा बर्थडे सेलिब्रेट करूयात, मग आपण इथून निघूयात. तेव्हा मॅडमसुद्धा होकार देतात. त्याच वेळेला आता एक डिलिव्हरी बॉय तिथे केक घेऊन येतो. सर्वजण सावीचा बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी एकत्र जमलेले असतात. मधू केक ओपन करते तेव्हा तो केक पाहून सर्वांच्याच पायाखालची जमीन हादरते. कारण मित्रांनो, त्या केकवर हॅपी बर्थडे सावी असं न लिहिता हॅपी ॲनिव्हर्सरी राघव आणि सिंधू असं लिहिलेलं असतं, कारण त्याच दिवशी राघव सिंधूच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी असते. तेव्हा आता सावीचे फ्रेंड्स विचारत असतात, यावर तर हॅपी बर्थडे सावी असं लिहायला हवं होतं ना, हे सगळं काय आहे? तेव्हा राघव धक्क्यानेच सिंधूला विचारतो, म्हणजे आपल्या मुलीचा जन्म आपल्या ॲनिव्हर्सरीच्या दिवशी झाला होता का? तर सिंधू राघवकडे एकटक पाहतच राहते. राघवला मोठा आनंदाचा धक्का बसलेला असतो. तर दुसरीकडे राजश्री आणि रत्नाकर सर्व फॅमिली फोटोजवळ आता सावीचा फोटोसुद्धा लावतात आणि ते पाहून रुक्मिणी काकू राजश्रीवर खूपच भडकते की या घरातील भिंतीवर त्यांचेच फोटो लागतील जे माझ्या कुटुंबाचे भाग आहेत, या मुलीचा आपल्या घराशी काही एक संबंध नाहीये. तेव्हा ते ऐकून राजश्री रुक्मिणी काकूंना स्पष्टपणे सांगते की सावी या घरची नात आहे, तिचा या घराशी संबंध आहेच, कारण ती राघव आणि सिंधूचं रक्त आहे. तेव्हा काकू विचारते कशावरून, कारण अजूनही हे कोणी सिद्ध केलेलं नाही, याचा काही एक पुरावा नाही की सावी ही राघवची मुलगी आहे आणि जोपर्यंत हे सिद्ध होत नाही ना तोपर्यंत मी या मुलीचा स्वीकार कधीच करणार नाही. म्हणून आता मूर्ख रुक्मिणी काकू रागानेच सावीचा भिंतीवर लावलेला फोटो काढते आणि तो फोडून टाकते. तेव्हा ते पाहून सर्वांनाच मोठा धक्का बसतो. तर समोरील दृश्य पाहून राजश्रीच्या तर तळपायाची आग मस्तकाला जाते. ती चिडूनच रुक्मिणीला विचारते, वहिनी तुम्ही हे काय केलत, तुमची हिंमत कशी झाली? आज माझ्या नातीचा वाढदिवस आहे आणि त्याच दिवशी तुम्ही तिचा फोटो फोडून टाकलात का? ती तर एक छोटी मुलगी आहे हो, पण तुम्ही तर दगडाच्या काळजाच्या आहात.
कितीही तुमच्यासमोर डोकं फोडलं ना तरी तुम्हाला पाझर नाही फुटणार. आज कुठला दुसरा दिवस असता ना तर ठीक होतं, मी तुमचं सगळं काही सहन केलं असतं, पण आज नाही. आज माझ्या नातीचा वाढदिवस आहे आणि आज तुम्ही जे काही केलं ना त्यासाठी मी तुम्हाला कधीही माफ करणार नाही. तुम्हाला काय वाटलं, ही राजश्री तुम्हाला घाबरते? तर नाही, खरं हे आहे की राजश्री तुमचा खूप आदर करते, परंतु हा आदर म्हणजे तुम्हाला गुलामी वाटत असेल ना तर तुम्ही ही चूक नका करू. जर मी तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचू शकते ना तर वहिनी या घाणेरड्या कृत्यासाठी मी तुम्हाला माझ्या नजरेतून कायमचं उतरवूसुद्धा शकते, हे नीट लक्षात ठेवा. म्हणून आता राजश्री रुक्मिणी काकूंचा सर्वांसमोर चांगलाच माज उतरवत असते. तेव्हा काकू एकटक राजश्रीकडे पाहत राहते, ती राजश्रीला खूपच घाबरते. तर राजश्री रुद्रावतार धारण करत म्हणते की मी तुमच्यासमोर हात जोडते, पण तुम्ही तुमचा हा अहंकार एवढा पण वाढवू नका की इतकी वर्ष मी तळहातावरील फोडाप्रमाणे जपलेलं आपलं हे नातं ना एका क्षणामध्ये तोडून टाकेन. काहीही झालं ना तरी मी माझ्या नातीवर झालेला अन्याय कदापि सहन करणार नाही. आणि ते पाहून रुक्मिणी काकूला मोठा धक्काच बसतो. तर इकडे सिंधू राघवला विचारते, हा सगळा काय तमाशा आहे? तेव्हा राघव चिडूनच मधूला विचारतो, हे सगळं तू केकवर का लिहिलंस मधू? तेव्हा मधू म्हणते, मला काहीच माहिती नाही हे सगळं कसं झालं ते. तेव्हा आता सावी विनूला विचारते, दादा यावर हॅपी ॲनिव्हर्सरी असं का लिहिलं असेल? आणि ॲनिव्हर्सरी तर तीच असते ना जी तुझ्या आई आणि बाबांची झाली होती. मी तुमच्या घरी आले होते आणि आपण मोठी पार्टीसुद्धा केली होती, पण यावर आई बाबांचं नाव का लिहिलं असेल? असा प्रश्न आता विनू आणि सावीलासुद्धा पडलेला असतो. तेव्हा स्कूल टीचर राघव आणि सिंधूला विचारतात की आज तुमची ॲनिव्हर्सरी आहे का? तर मधू मध्येच म्हणते की नाही, हे खोटं आहे. तेव्हा मधू लगेच केक शॉपमध्ये फोन करून विचारते की आत्ता तुम्ही पिकनिक स्पॉटवर जो काही केक पाठवला त्यावर हे काय नाव लिहिलं आहे? तेव्हा तो केक शॉपचा ओनर म्हणतो, जे तुम्ही सांगितलं होतं ना तेच लिहिलं आहे, हॅपी बर्थडे सावी. तेव्हा मधू चिडूनच विचारते की तुम्ही नीट चेक करून नाव लिहित नाही का? यावर तर happy anniversary Sindhu and Raghav असं लिहिलं आहे, हे कसं शक्य आहे? तेव्हा तो केक शॉपचा जो ओनर असतो तो आता सगळं काही चेक करून पाहतो आणि मधूला सांगतो की माफ करा, हे सगळं ना आमच्या जुन्या रेकॉर्ड्समध्ये लिहिलं होतं म्हणून ही चूक झाली. I guess तुम्ही या अगोदर आमच्याकडून याच तारखेला म्हणजे 8 डिसेंबरला ॲनिव्हर्सरी केक ऑर्डर केला असेल ना, म्हणून ही चूक झाली, माफ करा. तेव्हा ते ऐकून मधू त्या व्यक्तीवर खूपच भडकते आणि फोन कट करून टाकते. तेव्हा आता सावी सिंधूला विचारत असते, आई सांग ना, यावर तुझं आणि बाबांचं नाव का लिहिलं आहे? ॲनिव्हर्सरी तर काही दिवसांपूर्वी विनूच्या आईबाबांची झाली होती ना? तेव्हा सिंधू मात्र गप्प होते. तर राघव म्हणतो, बाळा हे सगळं त्या केक शॉपवाल्या काकांकडून ना चुकून झालं. तेव्हा सावीची मैत्रीण म्हणत असते, आता सावी केक कसा कट करणार, कारण हा केक तर सावीसाठी नाहीये. तेव्हा सावी खूप नाराज होते.
ती विचारते, आई बाबा आता माझा बर्थडे सेलिब्रेट कसा होणार? तेव्हा मधू म्हणते, बाळा थांब, मी सगळं काही ठीक करते. म्हणून आता मधू त्या केकवरील सिंधू आणि राघवचं जे काही नाव असतं ते पुसून टाकते. तेव्हा बाकी मुलांचे पॅरेंट्स गॉसिप करत असतात की एक नवरा आणि दोन बायको आणि दोन्ही बायकांचे दोन मुलं, ते पण एका स्कूलमध्ये शिकतात. हा ड्रामा काय कमी होता का? त्यात आज पिकनिकमध्ये एक्स वाईफसोबतचा ॲनिव्हर्सरीचा केकसुद्धा मागवला गेला. तेव्हा ते ऐकून सिंधू आणि राघवला खूप वाईट वाटत असतं. तर इकडे मधू सावीला म्हणते की आता हा केक कट कर, कारण यावर आता आईबाबांचं नाव नाही आहे. तर सावी म्हणत असते, पण यावर माझंसुद्धा नाव नाही आहे ना, मग मी कसा केक कट करणार? मधू म्हणते, सावी बाळा आज बड्डे तर तुझाच आहे ना, मग नाव नसेल त्याने काय फरक पडतो? तेव्हा सिंधू चिडूनच म्हणते, मिसेस रत्नपारखी फरक पडतो, कारण आज माझ्या मुलीचा तिच्या स्कूल फ्रेंडसोबत तिच्या बाबांसोबत पहिला बड्डे आहे आणि मला माहिती आहे तिच्या बाबांना पण असा जुगाडू केक नाही आवडणार. म्हणून आता सिंधू स्वतःच्या हाताने केकवर जेम्सने हॅपी बर्थडे सावी असं नाव लिहिते. तर ते पाहून सावी आणि राघव खूपच खुश होतात. सावी म्हणते, आई बाबा मी केक कट करते, तुम्ही दोघे पण माझा हात पकडा ना. तर मधूला मोठा धक्काच बसतो. तेव्हा राघव सिंधू दोघे मिळून सावीचा हात पकडतात आणि सावीचा बर्थडे सेलिब्रेट होतो. ते पाहून मधू मात्र रडकुंडीला आलेली असते. त्यानंतर सावी स्वतःच्या हाताने राघव, विनू आणि सिंधूला केक भरवते. ती मधूला विचारते, अंटी तुम्ही आमचा एक फोटो काढाल का? तर नाईलाजाने मधूसुद्धा होकार देते. तेव्हा आता सावी राघव, सिंधू आणि विनूला स्वतःच्या जवळ उभं करते आणि मधूला त्यांचा फॅमिली फोटो काढायला लावते. तर मधू रडतच त्यांचा फोटो काढते. तर मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.